करपुरा या विचित्र गावात एका हिरवळीच्या टेकड्यांमध्ये वसलेल्या रहिवाशांवर अस्वस्थतेची भावना आच्छादनासारखी पसरली. हे जवळच्या कापसाच्या जंगलात विचित्र घटनांच्या कुजबुजण्याने सुरू झाले. त्यांनी अफवा ऐकल्या होत्या, एका वाईट अस्तित्वाच्या दंतकथा ज्या जंगलाच्या खोलीत लपून बसल्या होत्या, प्रहार करण्याची वाट पाहत होत्या. गावकरी पांगणार इतक्यात सावलीतून एक आकृती समोर आली. राघव, काळ्या केसांचा आणि तपकिरी डोळ्यांचा जंगली धक्का असलेला एक शक्तिशाली हिंदू जादूगार, हातात काठी घेऊन उंच उभा राहिला. त्याच्या शक्तीचे स्रोत स्वतः परमेश्वर होता. जंगलातील विचित्र घडामोडींची चौकशी करण्यासाठी त्याला गावातील ज्येष्ठाने बोलावले होते. होकार देऊन राघवने गावकऱ्यांना जंगलात नेले. कापसाची झाडे त्यांच्यावर सेंटिनल्ससारखी उंच होती. राघव खंबीरपणे उभा राहिला, त्याचे डोळे निर्धाराने चमकले. त्याने आपली काठी उभी केली आणि टोकातून ज्वालाचा स्फोट झाला, ज्यामुळे गडद जंगल प्रकाशित झाले. राघवने जप करण्यास सुरुवात केली तेव्हा त्या व्यक्तीने रक्ताच्या दहीहंडीची किंकाळी सोडली. त्याच्या आवाजात अग्नी आणि विनाशाचे जादू होते. ज्वाला कापसाच्या झाडांवर नाचत होत्या, जमिनीवर चकचकीत सावल्या पाडत होत्या. अस्तित्व अडखळले. राघवची जादू तिच्यावर धुवून गेल्याने त्याचे गडद रूप डगमगले. अंतिम विजयी रडगाणेसह राघवने आगीचा स्फोट घडवून आणला, ज्याने अस्तित्व व्यापून टाकले आणि ते पुन्हा अंडरवर्ल्डच्या खोलवर नेऊन सोडले. गावकऱ्यांनी शक्तिशाली जादुई कापड विणण्यासाठी कापसाचा वापर केला, तर राघवने गावाचे रक्षण आणि बचाव करण्यासाठी त्याच्या आगीची जादू वापरली. सूर्य क्षितिजाच्या खाली डुंबताना राघवने डोळे मिटले, हात जोडून प्रार्थना केली. अग्नी, अग्नीची देवता, तो कुजबुजला, तुझ्या सामर्थ्याबद्दल आणि तुझ्या संरक्षणासाठी मी तुझे आभारी आहे. आमच्या गावाला तुझ्या ज्योतीच्या उब आणि प्रकाशाने सदैव आशीर्वाद मिळो.